नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, All About Study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, तो म्हणजे अलंकारिक शब्द. या अलंकारिक शब्दावर आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न पडतोच, त्याच्यामुळे हे जे शब्द आहेत आपल्याला माहीतच असायला हवे. या व्हिडिओमध्ये मी सगळे महत्त्वाचे शब्द घेणार आहेत. याची PDF तुम्हाला हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन नसेल केलं तर तुम्हाला लिंक जी आहे टेलिग्राम चॅनलची ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तिथून तुम्ही चॅनलवर जा आणि या सगळ्या PDF ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे जी बेल बटन तुम्हाला दिसत आहे सबस्क्राईब बटनच्या साईडनी, त्याला क्लिक करायचं आहे आणि ऑलवर क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अलंकारिक शब्द आणि बरेचसे अलंकारिक शब्द आहे आणि महत्त्वाचे आहे, TCSने विचारलेले हे सगळे जे आहेत अलंकारिक शब्द आहे. ठीक आहे, तर पहिला शब्द बघा तर तो आहे अकरावा रुद्र. तर याचा अर्थ काय होतो, तर अतिशय तापट माणूस म्हणजे काय, तर अकरावा रुद्र. पुढचा शब्द बघा अरण्य पंडित. अरण्य पंडितचा अर्थ काय, तर मूर्ख माणूस. मूर्ख माणूस म्हणजे अरण्य पंडित. ठीक आहे, पुढचा शब्द बघा अकलेचा कांदा. अकलेचा कांदा याचा अर्थ काय, तर मूर्ख. मूर्ख म्हणजे अकलेचा कांदा. ठीक आहे, अष्टपैलू. अष्टपैलू या शब्दाचा अर्थ काय होतो, तर अनेक चांगले गुण असलेला म्हणजेच काय, तर अष्टपैलू. ठीक आहे, पुढे बघा अक्षरशत्रू. अक्षरशत्रू याचा अर्थ काय आहे, तर निरक्षर माणूस म्हणजेच काय, तर अक्षर शत्रू. बघा हे जे शब्द आहेत ना, तुम्ही म्हणजे आपण जास्त व्यवहारिक जीवनात नाही म्हणत, पण वापरत नाही व्यवहारिक जीवनात, पण जास्तीत जास्त आपण पुस्तकात वगैरे वाचलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्या शब्दाचा थोडाफार अर्थ माहीतच असतो. फक्त तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे आणि PDF जर तुम्हाला वाचायची असेल तर एक दोनदा बघा, वाचा व्यवस्थित. हे सगळे जे शब्द आहेत तुमच्या लक्षातच राहतील, व्यवस्थित वाचा, अत्यंत सोपी आणि महत्त्वाचे असे शब्द आहेत. PDF तुम्हाला मी जसं सांगितलं तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. ठीक आहे, पुढचा शब्द बघा तर तो आहे अरण्य रुदन. अरण्य रुदन या शब्दाचा अर्थ काय आहे, तर ज्याचा उपयोग नाही अशी तक्रार. ठीक आहे, म्हणजेच अरण्य रुदन. नंतरचा शब्द बघा तर तो आहे अंडीपिल्ली. अंडीपिल्ली म्हणजेच काय, तर गुप्त गोष्ट म्हणजेच अंडीपिल्ली. ठीक आहे, पुढचा शब्द बघा तर तो आहे अळवावरचे पाणी. तर याचा अर्थ काय होतो, फार काळ न टिकणारे म्हणजेच काय, तर अळवावरचे पाणी. ठीक आहे, पुढचा शब्द बघा तर तो आहे उंबराचे फूल. उंबराचे फूल म्हणजेच काय, तर अगदी दुर्मिळ अशी वस्तू म्हणजेच काय, तर आपण त्याला उंबराचे फूल सुद्धा म्हणतो. ठीक आहे, पुढचा शब्द बघा तर तो आहे अंधेरी नगरी. अंधेरी नगरी म्हणजेच काय, तर अव्यवस्थितपणाचा कारभार म्हणजेच काय, तर अंधेरी नगरी. अव्यवस्थितपणाचा कारभार म्हणजेच काय, तर तो म्हणजे अंधेरी नगरी.
पुढचा शब्द बघा तर तो आहे कुंभकर्ण. कुंभकर्ण याचा अर्थ काय होतो तर अत्यंत झोपाळू माणूस. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे चालता काळ. चालता काळ म्हणजेच काय तर वैभवाचा काळ. चालता काळ म्हणजे वैभवाचा काळ. पुढचा शब्द बघा 36चा आकडा म्हणजेच काय तर शत्रुत्व. हे जे शब्द आहेत ना TCSने विचारलेले आहे एक्झाममध्ये आणि आधी जी एक्झाम होत होती त्यांनी सुद्धा विचारलेले आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. 36चा आकडा म्हणजे शत्रुत्व. पुढचा शब्द बघा चरपट पंजिरी म्हणजेच काय तर निरर्थक बडबड करणारे म्हणजेच काय तर चरपट पंजिरी. पुढचा शब्द बघा तर तो आहे जमदग्नीचा अवतार म्हणजेच काय तर रागीट माणूस. ठीक आहे. जमदग्नीचा अवतार म्हणजेच काय तर रागीट माणूस. ठीक आहे. पुढचा शब्द बघा थंडा फराळ याचा अर्थ काय होतो तर उपवास. थंडा फराळ म्हणजेच काय तर उपवास, महत्वाचा आहे. नंतरचा शब्द बघा 14वे रत्न म्हणजेच काय तर मार. 14वे रत्न म्हणजेच काय तर मार. पुढचा शब्द बघा ओनामा. ओनामा या शब्दाचा अर्थ काय होतो तर एखाद्या गोष्टीची सुरुवात करणे म्हणजेच काय तर ओनामा. ठीक आहे. पुढचा शब्द बघा कळीचा नारद. कळीचा नारद याचा अर्थ काय होतो तर भांडण लावून देणारा म्हणजेच काय तर कळीचा नारद. हा सुद्धा महत्त्वाचा शब्द आहे, आपण जास्त आपल्या जीवनामध्ये जास्त वापरत नाही. ठीक आहे. त्याच्यामुळे असे जे शब्द असतात ना याच्यावर थोडं फोकस करायचं, लक्षात ठेवायचं. पुढचा शब्द बघा तर तो आहे उंटावरचा शहाणा म्हणजेच काय तर मूर्खपणाचा सल्ला देणारा म्हणजेच उंटावरचा शहाणा. ठीक आहे. पुढचा शब्द बघा टाटा खालचे मांजर. टाटा खालचे मांजर या शब्दाचा अर्थ काय होतो तर दुसऱ्याच्या अंकित असणारा. दुसऱ्याच्या अंकित असणारा म्हणजेच काय तर ताटाखालचा मांजर. ठीक आहे. पुढचा शब्द पाय तर तो आहे कर्णाचा अवतार. कर्णाचा अवतार म्हणजेच काय तर उदार माणूस. ठीक आहे. कर्णाचा अवतार म्हणजे उदार माणूस. पुढचा शब्द बघा तर तो आहे कळसूत्री बाहुले म्हणजेच काय तर दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा म्हणजेच काय तर कळसूत्री बाहुले. ठीक आहे. पुढचा शब्द बघा रुपेरी बेडी. रुपेरी बेडी म्हणजेच काय तर चाकरी करणे म्हणजेच काय तर रुपेरी बेडी. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे मृगजळ म्हणजेच काय तर केवळ आभास म्हणजेच मृगजळ. नंतरचा शब्द बघा लंब करणं म्हणजेच काय तर बेअकली आणि बेअकल. ठीक आहे. बेअकली किंवा बेअकल म्हणजेच काय तर लंब करणं. ठीक आहे. पुढचा शब्द बघा सिकंदर. सिकंदर म्हणजेच काय तर भाग्यवान. भाग्यवान म्हणजे सिकंदर. ठीक आहे. पुढचा शब्द अलंकारिक शब्द बघा तर तो आहे श्री गणेशा. श्री गणेशा म्हणजेच काय तर आरंभ करणे. ठीक आहे. श्री गणेशा म्हणजे आरंभ करणे. नंतरचा शब्द बघा सिकंदर नसीब म्हणजेच काय तर फार मोठे नशीब म्हणजे सिकंदर नसीब. पुढचा अलंकारिक शब्द बघा तर तो आहे वाहती गंगा. वाहती गंगा म्हणजेच काय तर आलेली संधी. ठीक आहे. वाहती गंगा म्हणजे आलेली संधी.
पुढचा शब्द बघा तर तो आहे वाटण्याच्या अक्षता. तर याचा शब्द काय होतो तर तो आहे नकार. ठीक आहे. पुढचा शब्द बघा मेषपात्र. मेषपात्र म्हणजेच काय तर बावळट मनुष्य. बावळट मनुष्य म्हणजे मेषपात्र. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे शेंदाड शिपाई. याचा अर्थ काय होतो तर भित्रा असा मनुष्य. ठीक आहे, भित्रा माणूस किंवा भित्रा मनुष्य, शेंदाड शिपाई. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे पर्वणी. पर्वणीचा अर्थ काय होतो तर अतिशय दुर्मिळ योग. पर्वणी म्हणजे अतिशय दुर्मिळ योग. पुढचा अलंकारिक शब्द बघा तर तो आहे पांढरा कावळा. म्हणजेच काय तर निसर्गात नसलेली वस्तू म्हणजे पांढरा कावळा. ठीक आहे, महत्त्वाचा असा शब्द आहे पांढरा कावळा म्हणजेच निसर्गात नसलेली वस्तू. ठीक आहे. पुढे बघा पिकले पान. पिकले पान म्हणजेच काय तर म्हातारा मनुष्य म्हणजे पिकले पान. ठीक आहे. पुढचा अलंकारिक शब्द बघा तर तो आहे बृहस्पती. बृहस्पती म्हणजेच काय तर बुद्धिमान व्यक्ती म्हणजे बृहस्पती. ठीक आहे, बृहस्पती म्हणजे बुद्धिमान व्यक्ती. पुढचा शब्द बघा तर तो आहे भगीरथ प्रयत्न. भगीरथ प्रयत्न तर याचा अर्थ काय होतो तर अटोकाट प्रयत्न म्हणजेच काय तर भगीरथ प्रयत्न. पुढचा शब्द बघा पाताळयंत्री. पाताळयंत्री म्हणजेच काय तर कारस्थान करणारा. पाताळयंत्री म्हणजे कारस्थान करणारा. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे नंदीबैल. तर नंदीबैल म्हणजेच काय तर मंदबुद्धीचा. ठीक आहे. पुढचा शब्द बघा बोलाचीच कढी म्हणजेच काय तर केवळ शाब्दिक वचन म्हणजे बोलाचीच कढी. ठीक आहे. पुढचा शब्द बघा अलंकारिक शब्द तर तो आहे नवकोट नारायण म्हणजेच काय, नवकोट नारायण म्हणजेच काय तर खूप श्रीमंत. ठीक आहे, महत्वाचा आहे हा सुद्धा शब्द, व्यवस्थित लक्षात ठेवा. बोके संन्याशी म्हणजेच काय तर त्याचा अर्थ आहे ढोंगी मनुष्य म्हणजे बोके संन्याशी. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे काळी पैलवान म्हणजेच काय तर हळकुळा माणूस, बारीक माणूस. ठीक आहे. पुढचा शब्द बघा खुशालचंद. खुशालचंद म्हणजेच काय तर अतिशय चैनीखोर मनुष्य म्हणजेच खुशालचंद. ठीक आहे. पुढचा शब्द बघा शकुनी मामा. शकुनी मामाच काय तर कपटी माणूस किंवा कपटी मनुष्य म्हणजे शकुनी मामा. ठीक आहे. पुढचा अलंकारिक शब्द बघा तर तो आहे कोल्हेकुई. कोल्हेकुई म्हणजेच काय तर लोकांची वटवट खडाजंगी म्हणजेच काय तर कोल्हे कुई. ठीक आहे, कोल्हे कुई. पुढचा शब्द बघा तर तो आहे घोरपड. तर घोरपड म्हणजेच काय तर चिकाटी धरणारा म्हणजे घोरपड. ठीक आहे, हा सुद्धा महत्वाचा आहे. पुढचा शब्द बघा धोपट मार्ग. बघा धोपट मार्ग तर याचा अर्थ काय होतो सरळ मार्ग म्हणजे धोपट मार्ग. ठीक आहे. पुढचा शब्द बघा देव माणूस. देव माणूस या शब्दाचा अर्थ काय होतो तर साधा भोळा मनुष्य किंवा माणूस म्हणजे देव माणूस. ठीक आहे.
पुढचा अलंकारिक शब्द म्हणजेच काय तर भाकड कथा. तर याचा अर्थ काय होतो? बाष्कळ गोष्टी म्हणजे भाकड कथा. ठीक आहे, हा सुद्धा महत्त्वाचा आहे. पुढचा बघा तर तो आहे मारुतीचे शेपूट. मारुतीचे शेपूट या शब्दाचा अर्थ काय होतो? तर लांबत जाणारे काम म्हणजे मारुतीचे शेपूट. पुढचा अलंकारिक शब्द बघा तर तो आहे ढोळभैरव. ढोळभैरव याचा अर्थ काय तर नासाडी करीत फिरणारे. नासाडी करीत फिरणारे म्हणजे ढोळ भैरव. ठीक आहे. पुढचा अलंकारिक शब्द बघा तर तो आहे मायेचा पूत. मायेचा पूत याचा अर्थ काय तर पराक्रमी मनुष्य किंवा सायाळू. ठीक आहे, पराक्रमी माणूस किंवा सायाळू. पुढचा शब्द बघा दगडावरची रेघ. याचा अर्थ काय तर कधीही न बदलणारी म्हणजे दगडावरची रेघ. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे खडास्तक. तर याचा अर्थ काय तर भांडण. ठीक आहे, भांडण. पुढचा शब्द बघा दुपारची सावली म्हणजेच काय तर अल्पकाळ टिकणारे म्हणजे दुपारची सावली. हा खूपदा विचारला गेलेला आहे. पुढचा शब्द बघा भीष्म प्रतिज्ञा. भीष्म प्रतिज्ञा याचा अर्थ काय होतो तर कठीण प्रतिज्ञा म्हणजे भीष्म प्रतिज्ञा. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे धारवाडी काटा. धारवाडी काटा हा सुद्धा विचारला गेलेला आहे. धारवाडी काटा याचा अर्थ काय तर बिनचूक वजनाचा काटा म्हणजे धारवाडी काटा. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे कूपमंडूक. कूपमंडूक तर या शब्दाचा अर्थ काय होतो तर महत्त्वाचा शब्द आहे. कूपमंडूक या शब्दाचा अर्थ काय होतो तर संकुचित दृष्टीचा. संकुचित दृष्टीचा म्हणजेच काय तर कूपमंडूक. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे कैकई मंथरा म्हणजेच काय कैकई किंवा मंथरा याचा अर्थ काय होतो तर दुष्ट स्त्री. कैकई किंवा मंथरा याचा अर्थ काय होतो तर दुष्ट स्त्री. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे खेटराची पूजा. खेटराची पूजा म्हणजेच काय तर अपशब्दाने खरटपट्टी काढणे. अपशब्दाने खरटपट्टी काढणे म्हणजेच काय तर खेटराची पूजा. पुढचा शब्द बघा तर तो आहे गंगा यमुना. तर गंगा यमुना म्हणजे अश्रू. ठीक आहे, गंगा यमुना या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे अश्रू. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे गाढव. गाढव या शब्दाचा अर्थ काय तर बेअकली माणूस. ठीक आहे, बेअकली माणूस. पुढचा शब्द बघा गप्पीदास. गप्पीदास म्हणजेच काय तर थापा गप्पा मारणारा. ठीक आहे, गप्पीदास म्हणजे थापा गप्पा मारणारा. पुढचा शब्द बघा तर तो आहे गुळाचा गणपती. तर याचा अर्थ काय होतो तर मंदबुद्धीचा. मंदबुद्धीचा म्हणजे गुळाचा गणपती. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे घर कोंबडा. घर कोंबडा या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होतो तर घराबाहेर न पडणारा म्हणजे घर कोंबडा. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे गर्भश्रीमंत. गर्भश्रीमंत या शब्दाचा अर्थ काय तर जन्मापासून श्रीमंत. ठीक आहे, जन्मापासून श्रीमंत म्हणजे गर्भश्रीमंत.
पुढचा शब्द बघा तर तो आहे गुरुकिल्ली. थोडं फास्ट होत असेल तर तुम्ही स्पीड कमी करून बघू शकता. तर गुरुकिल्ली या शब्दाचा अर्थ काय आहे? मर्म आणि रहस्य. ठीक आहे, मर्म आणि रहस्य म्हणजे गुरुकिल्ली. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे गोगलगाय. गोगलगाय या शब्दाचा अर्थ काय होतो? गरीब किंवा निरुपद्रवी मनुष्य म्हणजेच गोगलगाय. ठीक आहे. नंतर पण शब्द बघा तर तो आहे गंडांतर. गंडांतर या शब्दाचा अर्थ काय आहे? तर भीतीदायक संकट म्हणजे गंडांतर. ठीक आहे, महत्त्वाचा हा शब्द आहे. नंतरचा शब्द बघा तर तो आहे गाजर पारखी. गाजर पारखी या शब्दाचा अर्थ काय आहे? तर कसलेही पारख नसलेला आणि मूर्ख. कसलेही पारख नसलेला आणि मूर्ख. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे गोकुळ. गोकुळ म्हणजेच काय? तर मुलाबाळांनी भरलेले असे घर. ठीक आहे. अशा प्रकारे हे जे काही महत्त्वाचे जे अलंकारिक शब्द आहे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. आणखी जर कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. आणि हे जे सगळे शब्द आहेत ना एक्झाममध्ये विचारले गेलेले आहे, TCSचे हे शब्द आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. एकदा व्हिडिओ बघा, एकदा दोनदा PDF वाचा, म्हणजे तुमचं पूर्ण काम होऊन जाईल. ठीक आहे, व्यवस्थित अभ्यास करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.